yawal शहरातील भुसावळ टी पॉइंटवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने महायुतीच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडली. दिनांक 27 august मंगळवार रोजी दुपारी 2 वाजता हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी महायुतीच्या काळ्या कारनाम्यांचे एक पत्रक त्यांनी या ठिकाणी वितरण केले आणि दहीहंडी फोडली.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
yawal शहरात भुसावळ टी पॉइंटवर शिवसेना शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मंगळवारी महायुतीच्या काळे कारनाम्यांची दहीहंडी फोडण्यात आली आणि महायुतीचे काळे कारनामे असलेले पत्रक प्रसिद्धीला देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष अतुल पाटील, तालुकाध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, विजय प्रेमचंद पाटील, MB Tadvi sir, Mohsin Khan, Pawan Patil, Bapu Jasud, Kamraj Gharu, Arun Lokhande, Bhaiya Patil, Lalit Patil, Nanaji Patil, Sharif Tadvi, Naved मोमीनसह मोठ्या संख्येत पदाधिकारी उपस्थित होते.
अरे बाबा, एक एक पेपर.
तुम्ही धरून ठेवा सर.
त्याला बांध, तू बांध जरा.
तुम्ही काही कारनामे करा.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, अरे महाराष्ट्र शासनचा, महाराष्ट्र सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा, सरकारच्या काळ्या कारनाम्याचा, महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याचा, महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याचा, महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, पवार साहेब आगे बढ़ो, पवार साहेब आगे बढ़ो.
मोदी सरकार, आता बोलतो मी. मोदी सरकार, मोदी सरकार, अरे या मोदी सरकारचं करायचं काय? yawal तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोकुळाष्टमीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील नागरिक जनता या ठिकाणी आज दहीहंडी फोडते. परंतु गेल्या 2 वर्षापासून या महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरकार आहे, या सरकारच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी आज फोडलेली आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की या महाराष्ट्र राज्यावरती 7,80,000 कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि असं कर्ज या ठिकाणी या सरकारवर असताना या सरकारचे अनेक कारनामे या महाराष्ट्रामध्ये उजागर झालेले आहे. सगळ्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रातला तरुण युवक आज बेरोजगार आहे. नोकरीच्या नावाखाली या ठिकाणी जाहिराती काढल्या जात आहे. या ठिकाणच्या तरुण बेरोजगारांकडनं नोकरीच्या निमित्ताने या ठिकाणी फॉर्म भरून त्यांच्याकडून फी घेतली जाते आणि कुठल्याही प्रकारची नोकर भरती हे सरकार गेल्या 2 वर्षापासून या राज्यामध्ये करत नाहीये. असे अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रभर आज या ठिकाणी या सरकारच्या काळ्या कारनाम्याचा पर्दाफाश आणि दहीहंडीच्या निमित्ताने आज आम्ही हे सारेजण या ठिकाणी हा निषेध आंदोलन या प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक दिवसापासून या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे. या महाराष्ट्र राज्यामधल्या आमच्या भगिनी, अगदी तरुण मुलीच काय तर या ठिकाणच्या 3-3 4-4 वर्षाच्या बालिका या सुद्धा आता या ठिकाणी सुरक्षित राहिलेल्या नाही. अनेक ठिकाणी दर आठवड्याला, आठवड्याच्या प्रत्येक दिवसाला या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी बलात्काराच्या आणि अत्याचाराच्या घटना या ठिकाणी घडत आहे. परंतु या राज्यामध्ये असलेलं असंवेदनशील सरकार याला येतं थोडंसं देखील सोयरसुतक या ठिकाणी पडलेलं नाही. विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, आम्ही सारेजण या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी या सरकारचा निषेध व्यक्त करतोय. परंतु सरकारला या ठिकाणी थोडी देखील शरम या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. अनेक विरोधी पक्षाच्या लोकांनी, या महाराष्ट्राच्या नागरिकांनी या सरकारचा राजीनामा या ठिकाणी मागितलेला आहे, परंतु सरकार या ठिकाणी राजीनामा द्यायला तयार नाही. म्हणून आता या महाराष्ट्राच्या जनतेने या ठिकाणी चंग बांधले आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही राजीनामा देऊ नका, आम्ही तुम्हाला या ठिकाणी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं चित्र आज या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नागरिक या ठिकाणी बोलताना दिसत आहे. अनेक मुद्दे या ठिकाणी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता मैदानामध्ये आली आहे. नारीच्या नारी के सन्मान के लिए राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मैदान में हे भूमिका घेऊन आम्ही सारेजण महाराष्ट्रामध्ये पुढच्या कालखंडामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. या सरकारचा करावा तेवढा निषेध या ठिकाणी कमी आहे. या निर्लज्ज बेशरम सरकारला सत्तेतून घालवण्यासाठी या महाराष्ट्रातल्या नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचा संकल्प आम्ही आजच्या या गोकुळाष्टमीच्या दिवशी साऱ्यांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.
पवार साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.